त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे. त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून, या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत.
वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाच्या अनुषंगाने राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्यावर चौफेर टीका होत असल्याचं पाहायला मिळतंय. विरोधी पक्षातील महिला नेत्यांनी चाकणकरांविरोधात आघाडी उघडलेली असतानाच स्वपक्षातील काही महिला नेत्यांनीही महिला आयोगाच्या कामकाजावर उघड नाराजी व्यक्त केली आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. चाकणकर यांच्या विरोधात Social मीडियात पोस्ट करणाऱ्यांना धमकावलं जात असल्याचं खडसे यांनी सांगितलंय.
हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
अ?
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा, काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक.
काय?
महिला आयोगावर.
हा, मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं कितपत योग्य आहे?
हा, मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
आमच्याकडे कोणतं पद आहे?
हा, तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा समाजाचं वगैरे, मी पण मराठाच आहे.
हा, मग तुम्हाला काय झालं एवढं?
असल्या गाड्या गोष्टी करू नये आपण.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
तुम्ही पण तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांची काम बघ आधी.
हा हा,
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाने थोबाडीत मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून 4 बायका आहे का पहिलं ते बघ.
मग तुमच्याकडे आहे का बायका?
आमच्याकडे काय आहे तू बघ ना, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुझ्याकडे किती, रुपालीताईंकडे किती बायका आहेत पहिलं ते बघ ना तू.
हम्म. आम्ही नाही रिकामी काम आता एका
आणि मग पोस्ट काय तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी तुला कधी आडवं गेलेत?
काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही. पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा.
बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तर फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीमध्ये ही अडचण आहे, मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
हम्म.
त्यांनी तुमचा प्रॉब्लेम जर सॉल्व्ह नाही केला ना मग तू बोल ना तुम्हाला काय बोलायचं ते.
नाही, कोण आहे कोण आहे सोनाली गाडे म्हणजे कोण आहे?
मी पश्चिम Maharashtra युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी Congress पार्टी.
कुठली आहे?
कुठली म्हणजे पुण्यातली मी.
हो का? नाही, मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून विचारलं.
मला पण तू नव्हती माहिती, पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय.
हा.
मला पण मी पण तुला ओळखत नाही.
हो का? बर बर बर, काम काम करू तुझं बाई.
हा
हा.
हा, पण तू पण तुझं काम नीट कर.
हो, आम्ही करतो. आणि आम्हाला आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
हा, नीट कर आणि बोलताना पण नीट बोलायचं. परत पण
आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणात महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप रोहिणी खडसे यांनी केला असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते. खडसे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून महिला आयोगाच्या अध्यक्षपदी एक स्वतंत्र पूर्णवेळ व्यक्तीची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी देखील केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून खडसे आणि चाकणकर यांच्यात शाब्दिक युद्ध सुरू आहे. सध्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा पक्षात महत्त्वाच्या पदावरही कार्यरत असल्यानं त्या दुहेरी भूमिका बजावत आहेत. त्यामुळे त्यांना महिला अत्याचारांसारख्या गंभीर प्रकरणांवर लक्ष केंद्रित करता येत नाही, असा आरोप खडसे यांनी केलाय. राज्याला पार्ट टाइम नव्हे तर फुल टाइम महिला आयोग अध्यक्ष हवे असल्याची जनतेची भावना असून महिला आयोगाच्या पदावर कोणत्याही राजकीय दबावाशिवाय काम करणारी स्वतंत्र आणि पूर्णवेळ व्यक्ती हवी, अशी मागणी खडसे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. खडसे म्हणाले, आता पद जाते या भीतीने प्रचंड खळबळ उडाली आहे. त्यामुळे अध्यक्ष आता या पातळीवर येऊन पोहोचले आहेत. महिला आयोग अध्यक्षांविरोधात Social मीडियावर पोस्ट लिहिली म्हणून कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत. महिलांना काय विरोध करण्याचीही मुभा राहिली नाही का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
रुपाली चाकणकरांचे कार्यकर्ते Maharashtra तल्या माता भगिनींना कशा प्रकारे धमकावत आहेत याची एक उत्तम उदाहरण मी त्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून Maharashtra च्या जनतेला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या क्लिपमध्ये एक महिला पदाधिकारी जी रुपाली चाकणकरांच्या याची पदाधिकारी आहे ती एका सामान्य महिलेला धमकावते आहे की तो Social मीडियावरती रुपालींच्या विरोधात पोस्ट का टाकली. मला एक सांगा, न्याय विचारणं किंवा जाब विचारणं, ज्या संविधानिक पदावरती रुपाली चाकणकर बसलेल्या आहेत त्यांना जाब विचारणं गैर आहे का? तुम्ही तुमच्या कर्तव्यामध्ये कसूर केलेली असेल तर Maharashtra तल्या माता भगिनी तुम्हाला जाब विचारणारच. तुम्ही त्यांचं उत्तर हे प्रेमानेच देणं तुमचं बंधनकारक आहे. धमकावतात कशासाठी? आणि माझा आरोप आहे की हे त्यांचं रुपाली चाकणकरांचं पद जाणारच आहे. त्याच्यामुळे आता हे वैफल्यग्रस्तातून या भावनेतून हे सगळे प्रकार होत आहेत.
हर्निया मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.